नमस्कार सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आता आपण कामशेत शहरात आहोत आणि ह्या ठिकाणी श्री विठ्ठल परिवार आयोजित या ठिकाणी कीर्तन महोत्सव दोन हजार पंचवीस ह्यासाठी आपण ह्या प्राणंगात आपण आता उभे आहोत आपल्यासोबत बोलण्यासाठी कामशेत शहराचे सरपंच काही पदाधिकारी आहेत त्या ठिकाणी आपण बोलणार आहोत एकंदरीत नवीन वर्ष आहे नवीन वर्षातील काही संकल्प असतील किंवा त्या विठ्ठल परिवारात जो कीर्तन महोत्सव आहे त्यानिमित्ताने ते काही आवाहनकार आपण बोलणार आहोत शपथ खूप तुम्हाला काय सांगाल काय संकल्प आहे आणि मृत्यू परिवार ठिकाणी कीर्तन महोत्सव प्रथमता नवीन वर्ष मी सर्वांना शुभेच्छा देतो माओवासियांना या कीर्तन महोत्सव हे गेले सात वर्ष मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सन्माननीय आदरणीय संजन शेळके यांच्या माध्यमातून भव्य असा विठ्ठल परिवार या कामशेत शहरामध्ये गेले सात वर्ष करत आहे अनेक वर्ष दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारच्या आमदार साहेबांच्या माध्यमातून होत असतात गेल्या वर्षी प्रभू श्रीरामांचा जन्म म्हणजे साक्षात इथे तयार केलेली होती गेल्या वर्षी इथे असं वाटायचं की आपण त्याचप्रमाणे यावर्षी इथे आपण पंढरपूरला जातो तसं पंढरपूरची नामदेव नामदेव पायरी याचा देखावा यावर्षी केलेला आहे हजारो भाविक पुरुषच्या संख्या इथे येतात वीस ते बावीस हजार लोक इथं पुरुषक्षेत्राशी बसण्याची व्यवस्था इथे केलेली आहे पाच दिवसाचा आज सोहळा आहे महाराष्ट्रामध्ये चांगले नामवंत कीर्तनकार या ठिकाणी येणार आहेत शेवटच्या दिवशी युवती महाराजांचं कार्य तिथे कीर्तन होणार आहे तरी या पाच दिवसामध्ये कीर्तन रूपी या तालुक्याला सेवा देण्याचं काम हे आमदार करतात आणि माझ्या विनंती करतो की बहुसंख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची भगवंताकडे प्रार्थना करतो की या माबाईला जे कामसेटची की या कामसेठच्या भूमीमध्ये आपल्याला घेत कामशेतकरांचं देखील आमचं सत्र देखील भाग्य समजते की या कामसेच्या भूमिका इतक्या आढळल्याने इतके चांगले सोळे आमदार साहेब सात आमदार साहेब आमदार होण्याच्या आवडे तुम्हाला सतरा तारीख पोलीस येते आणि सो जैकी साजरे याच ठिकाणी आमदार सहभाग केले होते आणि गेले सात वर्षे वित्त परिवाराच्या माध्यमातून एकदा एकदा महोत्सव साजरा होते याचा आदर्श घेऊन त्यांच्या विभागाचे घोषणात्मक काही गोष्टींचा आम्ही देखील आत्मसात करून तसं मावळ तालुक्यामध्ये सारे सम्राट आमदार साहेब देशभक्ताला समाजाला विकासाच्या माध्यमातून चांगला न्याय देण्याचं काम करतात यावर्षी देखील माझ्याशी संकल्प आहे येणाऱ्या काळामध्ये या कामच्या शहरामध्ये आम्ही या कामक्षेत विविध विकास कामामध्ये चार वर्ष केलेली आहे या शेवटच्या टप्प्यामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून आलेले आहेत काही विकास आमदार नाही आहेत की आम्ही यावर्षी मार्गी लावायचं हे आजपासून बातून आम्ही करू सध्या जाणार तर हे हो होते कामशेप शहराचे सरपंच रुपेश गायकवाड होते खरंतर या ठिकाणी गेल्या सात वर्षापासून जो कीर्तन महोत्सव माननीय शेती यांच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय खरंतर एक कामशेतचं भाग्य आहे आणि येत्या काळामध्ये कामशेतची जी पेंडिंग कामं असतील जी काय ती आदरणीय आमदारांच्या मार्गदर्शनाखालीच पूर्ण करू अशा प्रकारचा संकल्प नवीन वर्षाच्या निमित्तानं सरपंच रुपेश गायकवाड यांनी केलेला आहे नक्की काय होतंय आपण नक्की पाहणार आहोत पाहत्रास सायद्रीबा